So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari News आणि kallacar या शोमध्ये. kallacar या शोमध्ये खऱ्या अर्थानं आपण अनेक लोकांना भेटतो, आपण इन्स्पायर होतो आणि खऱ्या अर्थानं आज जी व्यक्ती माझ्यासोबत आहे त्यांनी अनेक अर्थी तुमचं एंटरटेनमेंट केलं. मग ते रंगभूमीवर असो, सिनेमातून असो, मालिकेतून असो, म्हणजे मालिकेत अभिनयासोबत गाणं गाणं हे कुठे ना कुठे त्यांनी सुरुवात केली असं मला म्हणायचं आहे. तर ते म्हणजेच अर्थात आपल्यासोबत मिलिंद सर आहे. मिलिंद सर, खूप खूप स्वागत आहे pudhari News आणि kallacar या शोमध्ये.
येस, धन्यवाद. येस.
तर सगळ्यात अगोदर welcome on kallacar. आणि आज गाडी चालवता चालवता तुम्ही इंटरव्ह्यू करणार आहात, त्यामुळे सगळं पाहून बिहून तुम्ही करताय, त्यामुळे मला हे आवडतंय.
येस, धन्यवाद. येस येस.
तर सगळ्यात अगोदर हे पाहणं, ही ड्रायव्हिंग व्हील कधी हाती आली, कधी ड्रायव्हिंग करू लागला, ती पहिली गाडी, त्याबद्दल प्लीज आम्हाला सांगा.
<laughs> पहिली गाडी माझ्याकडे होती एस्टीम.
आहा,
एस्टीम मारुतीची एस्टीम होती. ती काही वर्ष वापरली. मग मी घेतली ऑल्टो.
राईट.
ऑल्टो 3-3.5 वर्ष वापरली. मग घेतली अर्टिगा. अर्टिगा वापरली काही वर्ष आणि मग घेतली महिंद्रा XUV.
वा,
आणि महिंद्रा XUV नंतर ही घेतली इनोवा क्रिस्टा Special edition.
आहा. पण मला सांगा ना, गाडी कधी शिकला तो, ही ड्रायव्हिंग हाती कधी आली?
हा, त्याच्या त्यांच्या मी जेव्हा एस्टीम घेतली होती तेव्हा मी ड्रायव्हर ठेवला होता तेव्हा. म्हणजे आताही ड्रायव्हर आहे, पण आजच्या कार्यक्रमामुळे आणलं.
बरोबर, म्हणजे हे सिनेसिटी झाल्यानंतरची गोष्ट आहे.
हो हो.
राईट,
आधी काय म्हणजे माहीत पण नव्हतं गाडी कधी आपण गाडी घेऊ शकू हे सुद्धा मनात येत नव्हतं कधी.
राईट.
पण जेव्हा गाडी घेतली तेव्हा त्या ड्रायव्हरचं नवीन लग्न झालं होतं आणि त्याची सासूरवाडी जिथं मी राहायचो नेमकं त्याच्या आसपासच निघाली मुंबईत.
बरोबर, राईट.
तर मग तो एक दिवस मला म्हटलं, सर माझं नवीन लग्न झालं आहे, तर माझ्या बायकोला घेऊ का मी सोबत? आता मग तो ड्रायव्हिंग सीटवर तो ड्रायव्हर, त्याच्या बाजूला त्याची पत्नी आणि पाठीमागे मी.
पत्नी.
आणि मग त्यांचे नवीन लग्न झाल्याचे सगळे रुसवे फुगवे, राग अनुराग सगळं मी सहन करायचो.
<laughs> एक्झॅक्टली. अरे बापरे.
एक दिवस त्या दोघांमध्ये काहीतरी वाद झाले आणि रात्रीतून ते दोघं निघून गेले हॉटेलवरून.
बरोबर. अरे बापरे.
ते निघून गेल्यानंतर मला काही कळे ना की काय म्हणजे करावं काय याचं.
राईट,
तर मग मी गाडी काढली.
राईट.
तेव्हा शूटिंग होतं दादा कोंडके स्टुडिओला. तेव्हा मला गाडी रिव्हर्स घेता येईना.
बापरे.
मी म्हटलं आपली फारच वाईट अवस्था आहे, पण म्हटलं आता हे असं करून आपल्याला गाडी शिकलीच पाहिजे.
राईट,
आणि मग मी हळूहळू रोज ती गाडी, मग त्यानंतर 7-8 दिवस जेवढं शूटिंग उरलं होतं तेवढ्यासाठी मी ती स्टीम चालवत चालवत हळूहळू हळू काय घेऊन जायचो आणि मग हळूहळू मला ती गाडी यायला लागली.
राईट.
तर तशी मी गाडी शिकलो.
Very true.
म्हणजे नाईलाज झाला आणि व्हील हाती घ्यावं लागलं आणि त्यातून चालक झालो गाडीचा.
Exactly.
<laughs>
पण आता तुम्ही म्हटलात की गाडी आपण घेऊ की नाही, ते गाडी येणं घरात म्हणजे कुठे ना कुठे एक मोमेंट आहे.
हो,
तर जेव्हा ते एस्टीम आली घरात, असं घरच्यांची काय मोमेंट होती ते सांगा मला.
माझे वडील अतिशय आनंदी झाले होते.
राईट,
त्यांना बरं वाटलं, कारण पुन्हा तेच होतं ना की ज्या फील्डमध्ये हा मुलगा काम करतो त्याची त्यांना काळजी वाटत होती की काय होईल का नाही या माणसाचं.
राईट.
कारण जमाना तेव्हा असा होता की अरे तुम्ही असे दिसणारी माणसं कधी नट होऊ शकतात का वगैरे असं म्हणणारा एक वर्ग होता.
आता थोडं त्या लोकांचं प्रमाण कमी झालं झालं.
कमी झालंय.
पण मग त्यातून मग आपल्या मुलाने थोडं मुंबईत काम केलं, त्याला नाव मिळालं आणि त्यांनी गाडी घेतली. तर याचा विशेष आनंद त्यांना होता, तो त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचा. नंतर जेव्हा मी अर्टिगा घेतली, तोवर ती गाडी ठेवली होती मी एसटी माझ्याकडे, विकली नाही.
अच्छा, तुम्ही विकली नव्हती. वा
नंतर मग ती गाडी वडील चालवायचे आणि त्यांना त्या गाडीबद्दल फार कुतूहल होतं, कारण इस्टीम त्या काळातली खूप अतिशय गाजलेली गाडी होती.
वा वा, Very true.
हां, खूप लोकांच्या आवडीचा विषय होता इस्टीम गाडी. इथपर्यंत काच त्याची <laughs> म्हणजे सगळं
एक्झॅक्टली. <laughs>
आणि त्याचं ते वरचं सगळं आकाश आणि सगळी झाडं झुडं जातात त्यामुळे ते चालवायचं.
सगळं दिसायचं. राईट,
नंतर त्यांनी तिला डागडुजी करून ती गाडी चालवली त्यांनी. नंतर त्यांच्या पश्चात सुद्धा मी गाडी ठेवली होती.
very true,
आता हयात नाहीत माझे वडील, त्यांच्या पश्चात सुद्धा ती गाडी ठेवली होती मी त्यांची आठवण म्हणून.
exact,
पण नंतर ती गाडी कुजायला लागली. मला अशा आठवणी अशा कुजण्यापेक्षा ना <laughs> त्यांची काहीतरी व्यवस्थित हे केले पाहिजे म्हणून मी ते एका ठिकाणी काढून टाकली ती गाडी.
very true. त्या प्रवासामध्ये मला नेहमी हा प्रश्न मी कलाकारांना विचारतो की तुम्हाला कुठल्या मुमेंटला असं वाटलं मिलिंद सर की मला इथंच राहायचं आहे, मला हेच काम करायचं आहे आणि मला इथूनच माझे जी पुरणपोळी आहे, जी भाकरी आहे, जी ब्रेड बटर आहे ती मिळणार आहे?
येस.
कुठला मुमेंट होता तुमच्या आयुष्यातला?
मी जेव्हा National School of Drama pass केलं त्यानंतर एक दिशा ठरवून जाते माणसाची की आपण जेव्हा कॉलेज नंतरचे जे कुठलेही कोर्स करतो त्या कोर्समध्ये ठरतं की आता आपण कुठल्या वाटेला जाणार.
राईट, राईट, खरं आहे.
त्यामुळे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आपण ज्याला NSD म्हणतो ते केल्यावर आणि पुन्हा FTIचा एक कोर्स केल्यावर तर मला वाटलं की आता हीच आपली वाट आहे, इथंच वाट असो नसो आपल्याला वाट कोरावी लागणार आहे. <laughs> तर ते वाट कोरण्यातून झालं, इथं थांबलो. पण अवघड होते दिवस. म्हणजे आदर्श नगरमध्ये मी राहायचो बेलापूरला, CBD Belapur आहे ना तिकडे, तिकडं एक तलाव आहे, तलावाच्या पाठीमागं एक गेस्ट हाऊस आहे, तिथं 30 रुपये कॉट बेसिसवर मी राहत असे.
बापरे. राईट,
तर तिथून मी तेव्हा हे मोठे मोठे रस्ते फ्लायओव्हर झालेले नव्हते.
बरोबर,
हां, मुंबईला येता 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 कितीही स्वच्छ आंघोळ केलेला माणूस असो, मुंबईला येता येता अंधेरीला पोहोचता पोहोचता तो माणूस मळून जातो.
म्हणून जातो.
<laughs> आणि आधीच आपण दिसायला सरासरी, त्यात अजून मळ खाल्लेला, त्यामुळे असं वाटायचं की हे किंवा आहे, ह्याला कोणी सांगितलं की हा ॲक्टर होऊ शकतो म्हणून, किंवा याला कोणी सांगितलं की बा या क्षेत्रामध्ये ह्या माणसाचं काही होऊ शकेल म्हणून.
<laughs> Very true.
पण चांगली माणसं भेटत गेली, चांगल्या माणसांनी आसरा दिला, कामं दिली, त्यांना ते घडलं.
राईट. तुम्ही अनेक ठिकाणी जाता, त्या नाटकाच्या बसमधला प्रवास, सगळ्या गोष्टी असतात. ते नाटक म्हणजे ती फुलराणी जे इतकं गाजलेलं आणि तुमचा रोलचा अनुभव वेगळा होता, कारण अनेक लोकांच्या ऑडिशन झाल्या आणि त्याच्यानंतर मोहन वाघाने तुम्हाला सिलेक्ट केलेलं. कसं काय होतं तो अनुभव?
ही गोष्ट मला नंतर कळली की ह्याच्या आधी खूप ऑडिशन झालं होतं, कारण त्याच्या आधी मला मुंबईला यायचं माझं डेअरिंगच होत नव्हतं.
राईट, राईट.
त्याच्या आधी मी द्वंद्वामध्ये होतो की परत एकदा आपण UPSCसाठी तयारी करूया, कारण तो मग वडील वडील हा, कारण होत काही घडत नव्हतं.
तुमचा होता का? हो,
मुंबईला यायचो परत जायचो, पैसे संपले की परत जायचो, पैसे संपले की परत जायचो.
राईट,
तेव्हा 1000-1200 रुपये माझ्याकडे असायचे, मित्राने दिलेले, कधी इकडून तिकडून घेतलेले, ते पैसे संपले की मी परत मुंबईला नगरला जायचो.
Right.
मला हे कळे ना, वडिलांशी वाद वाढत होता की त्यांचं म्हणणं मी तुला सांगत होतो यासलं काही शिक्षण घेऊ नकोस तू, ज्याच्यातून नोकरी लागत नाही, ज्याच्यातून काही शाश्वती नाही, असं शिक्षण घेण्याचं काय आहे का? आणि तेव्हा असं नाटकाचं शिक्षण, सिनेमाचं शिक्षण, हे हा जो हे होता ना, हे जो लोणचं आहे तेव्हा मुरायचं होतं, तो त्याचा खार व्हायचा होता नाही, पण त्यांना ते वाटत होतं.
Exactly.
तेव्हा बेबनाव नको म्हणून मी म्हटलं की आपण सेफर साईड एक डिग्री आपल्याकडे घेऊन करूया, म्हणजे UPSC करूया.
Right.
पण काय मन लागत नव्हतं. मग नंतर मग मी म्हटलं नोकरी करूया याच फील्डमधली. तर तेव्हा उषा किरण टेलिव्हिजन आलं होतं नवीन, ETVची मदर कन्सर्न आपण मदत.
Right. बरोबर.
तर तिकडे मी फॉर्म भरला की मला नोकरी द्या. नोकरी मला सिलेक्ट पण झालं तेव्हा तिथे, पण माझा पगार होता 2,500 रुपये महिना.
राईट. हां.
मी घरी फोन केला की म्हटलं की मी माझं काम झालं आहे मुंबईतलं, मला बहुतेक नोकरी लागणार आहे.
हं. राईट.
तर घरचे म्हटले की तुला अमृता सुभाषचा फोन आला आहे, म्हणजे त्यांनी फोन केला घरी, तेव्हा घरी लँडलाईनवर जायचं ना माझ्याकडे, तेव्हा काही नव्हतं.
हं. राईट. बरोबर. हो, कारण मोबाईल वगैरे आहे ना.
तेव्हा काय
राईट.
अमृता सुभाषने फोन केला तर वामन केंद्रेला फोन करायला सांगितलं.
राईट.
सुदैवाने त्या दिवशी मुंबईतच होतो मी. आता मला मुंबईचं फार ज्ञान नव्हतं. माझ्यासोबत एक माझा राहुल राजगड नावाचा मित्र होता, तर त्याला विचारलं कसं जायचं, कुठं जायचं.
राईट.
मला म्हणजे नाही नाही नाही, काहीच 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 माहीत नाही.
तुम्हाला ठिकाण पण माहीत नव्हतं.
म्हणजे मी तिकीट मागताना दादर पश्चिम द्या असं म्हणायचं.
<laughs> क्या बात है!
<laughs> मला वाटायचं की बाबा दादर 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 पूर्वेचं तिकीट वेगळं आहे आणि दादर वेस्टचं तिकीट वेगळं आहे असं वाटायचं.
दादर पश्चिम ईस्ट. हां. हो, एक्झॅक्टली.
इतकं अज्ञान होतं माझ्यावर. किंवा आपण म्हणतो ना की दरवाजा या साईडने उघडतो की या साईडने उघडतो, म्हणजे तो आपलं स्टेशन यायच्या आधी धांदल उडायचे की नक्की कुठल्या बाजूने येणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की इतका कमी वेळ गाडी थांबते.
हां. Very true.
तर त्यातनं ते म्हणजे की मग शोधलं वामन केंद्रे, तिकडे गेलो त्यांच्याकडे, भूपेश गुप्ता भवन सिद्धिविनायकच्या बाजूला असा पत्ता होता. त्यांनी मला गाणं गायला सांगितलं आणि वाचायला सांगितलं.
Right.
Vaman केंद्रे म्हटलं की उद्यापासून तालमीला ये.
हं.
झालं. पण हे सगळं इतक्या फास्ट घडेल नव्हतं माहीत ना.
राईट.
तर वामन सरांना मी म्हटलं की सर माझी राहायची काय व्यवस्था नाही, म्हणजे मला माहीतच नाही ना असं काही होणार आहे.
एक्झॅक्टली.
तालमी आणि त्यांची तालमी त्यांचं बसत आलं होतं नाटक जवळपास, म्हणजे त्यांचे सगळं फिक्स झालं होतं.
हो, हो. हो.
एकच पात्र ते ॲज you sed की ते त्याचं कास्टिंग झालं नव्हतं.
राईट.
मग मी इकडून तिकडून माझी व्यवस्था आमदार निवासामध्ये झाली व्यवस्था. मी 2.5 वर्ष राहिलो आमदार निवासात पहिले सुरुवातीचे दिवस. हां, आणि आमदार निवासात फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो आधी येईल त्याला आधी, जो आधी येईल त्याची ती जागा.
बरोबर. हो, हो, हो. तेच जागा.
आणि त्या त्या मतदारसंघातल्या लोकांचा जास्त अधिकार, कारण मी राहायचो बाळासाहेब थोरात यांच्याकडे आणि त्यांचा मतदारसंघ संगमनेर, मी नगरचा, म्हणजे आमचं तसं काही हे नव्हतं.
एक्झॅक्टली. संगमनेर.
पण त्यांचा भाचा जो होता तो माझा मित्र होता, त्यांनी मला ते राहायची व्यवस्था केली.
Right. Exactly.
की अमृता आणि काहीतरी सांगितलं असेल ना माझ्याबद्दल की नट चांगला आहे, कारण हा जो मधला मिसिंग एपिसोड आपण कधीच सांगत नाही.
Exactly.
आपल्याकडे सदैव म्हणतो की मी चांगला नट आहे म्हणून मला सिनेमात घेतलं. नो नो नो, असे लाखोनी खूप चांगले नट आहेत.
खूप चांगली चांगली माणसं, खूप चांगले चांगले अप्रतिम नट आहेत, पण त्यांची दखल घेणारं, त्यांचं नाव सांगणारं, त्यांची शिफारस करणारं कोणी नाही.
एक्झॅक्टली.
आणि इथं मी मगाशी म्हणलं म्हणून इथं नेमके ही ही माणसं भेटली आणि ज्यांना ज्यांना त्यांनी चौकशी केली असेल मामन की की बरं चांगलं काम करतो किंवा काय का, तर हे त्यातनंच घडतंय सगळं.
राईट. त्यांनी सांगितलं असेल. Very true.
30-40 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा नाटक पाहिलं, नव्याने आलं राजा नाईक फिक्स, त्यामुळं लोकांना राजा नाईक माहीत होते किती चांगलं काम करायचं.
Very true.
पण नंतर आता हा काय करणार आहे, <laughs> त्यांना आपण म्हणतो ना की वरचा पत्ता टाकावा लागतो नेहमी, तर तो हात तुम्हाला घेता येतो.
Exactly.
आपण 5-3-2चा खेळ म्हणतो तसं आहे की तसं आहे की.
खरं आहे.
आणि मुळात तुम्ही आधीचं काही पाहिलेलं नसलं ना की फार बरं असतं, नाही तर आपण एक नकळत एक कॉपी व्हायचा, जसं आपण म्हणतो ना की फार पूर्वीच्या काळी आपण
कारण तुम्ही पाहिलं, राजा नाईक सरांचं पाहिलंच नव्हतं. राईट.
मुंबईलाच पहिल्यांदा आलो होतो मी, तर <laughs> नाटक कुठं भांडून आणलं.
एक्झॅक्टली. कुठे पाहणार नाटक, कुठे पाहणार? एक्झॅक्टली.
त्या नाटकानेच मला वाटतं सगळं घडलं, अवॉर्डही मिळालं त्यावर्षी मला त्यासाठी. ते नाटक गजेंद्र याने बघितलं
हां.
आणि तिथून झाला सिनेमाचा प्रवास सुरू.
वाव.
म्हणजे तेव्हा नाटक बघून झालं तो मला म्हणजे जेव्हा कधी मी सिनेमा करेन ना तुला घेऊन सिनेमा करेन. आणि तोवर असे खूप माणसं भेटतात आपल्याला की साथ में काम करताय, हाँ साथ में काम करते हैं, हाँ मेरे पास है कुछ चल रहा है, दिमाग में चल रहा है, फोन करत राहना तू, है ना, फोन करत राहायचं, आपण भेटू, कोणी काय करत नाही.
हां.
<laughs> पण गजेंद्रने त्याचा शब्द खरा ठरवला आणि त्यांनी मला सांगितलं not only Mrs Raut नावाचा पहिला सिनेमा आला, त्यांनी पण मला अवॉर्ड मिळवून दिलं बरेच.
पाळला. एक्झॅक्टली. मालिका क्षेत्रात आलात आणि जसं मी सुरुवात केली की ते गाणं म्हणजे जे गाणं आम्ही ते मला शाळेत किंवा कॉलेजला होतो आणि हा कोण ऍक्टर आहे आणि क्या बढिया काम कर रहे यार, आणि गाणं कोणी केलंय बरं, हे संगीत कोणी गायलंय का, कारण त्याचे स्वर वेगळे होते, त्याचे सूरच वेगळा होता, बरं ती पट्टी कुठली होती ते मला तुम्हाला विचारायचं आहे आता.
<laughs> हा
सर ते गाणं कुठून निर्माण झालं आणि ती भूमिका तांबडे, काय सांगाल त्याबद्दल?
ना ते कॅरेक्टर हळूहळू हळूहळू तयार होत गेलं, आकार होत गेलं.
एक्झॅक्टली.
म्हणजे शशांक सोलंकी आमचे निर्माते, राजू सावंत आमचा दिग्दर्शक आणि चिन्मय मांडलेकर त्याचा लेखक, या तिघांच्या कल्पनेतून हे पात्र आकाराला आलं.
एक्झॅक्टली.
म्हणजे आणि नंतर ते सांगितलं की आता कोण करणार हे, तर शशांक सोलंकी म्हणजे milind shinde आपण बोलू.
राईट. बरोबर.
पुन्हा हेच आहे ना ते, हे जे मिसिंग एपिसोड आहेत ना आपण जसं उल्लेख करीत आहे <laughs> किंवा कोणीतरी पाठीमागं आपल्यासाठी काहीतरी तयार करत असतं, ते झालं आणि ते हळूहळू हळू इतकं रंजक व्हायला लागलं तांबडे बाबा, आणि चालायला पण लागलं, लोकांना आवडायला लागलं.
एक्झॅक्टली.
मग सहज म्हटलं एखादी आपण तांबडे बाबाची एखादी आरती करूया का, तर बसल्या बसल्या मी 4-5 ओळी तयार केल्या.
राईट. राईट. तुम्हीच तयार केलं.
हो मी तयार केल्या, लिहिल्या त्या आणि त्याला एक रँडम चाल लावली, ती चालही फेमस झाली.
राईट. राईट.
मग वर्ष 6 महिने ते फक्त ध्रुवपद होतं. मग 6 महिन्यांनी मी त्याचं पहिलं कडवं लिहिलं, वर्षभराने मी त्याचं दुसरं <laughs> कडवं लिहिलं.
वा.
असं करता करता 2 कडव्यांचं गाणं ते 11ला आलं आणि ते चाललंही लोकांना खूप आवडतं, अजूनही लोक त्याच्यावर रील करतात, पाठवतात.
राईट. राईट.
आणि तर मला कार्यक्रमात गेल्यावर त्याची फरमाईश होते, जसं काही ते फार मोठं कोणाचं वगैरे मोठं गाणं आहे, ठुमरी बिमरी आहे एखादी की ते गाऊन दाखवा वगैरे, पण ते आवडलं लोकांना, ती चालही आवडली.
मोठं गाणं आहे. Exactly. Right.
म्हणजे आपलं फार जुने संगीतकार म्हणतात ना की सगळ्यात सोपी चाल बांधणं सगळ्यात अवघड.
Exactly. Very true, very true.
<laughs> तर ते जमून आलं सगळं. कलावंताला हे सगळं बाकी थोडं थोडं अंग पाहिजे, थोडं लिहिता यायला पाहिजे, थोडं नाचता यायला पाहिजे, ह्या बारीक बारीक गोष्टींचं अंग लागतं.
पण सर, आता तांबडेबाबाचा उल्लेख झालाय, तुम्हाला फरमाईश पण अनेक कार्यक्रमात होते, आज एक गाडी पण ती फरमाईश होणार आहे. सर, एक दोन ओळी तुम्ही ऐकवलं किंवा एक कडवं काही, प्लीज.
तुम्हारी शरण में तांबडे बाबा, मेरे बाबा तांबडे बाबा, नयन तुम्हारे दर्पण मेरा, चरण तुम्हारे मन अर्पण मेरा, अब तो दर्शन दे दो बाबा, अब तो दर्शन दे दो बाबा, दे दो बाबा.
<laughs> क्या बात आहे सर. या सगळ्यानंतर आपण आता the latest thing बोलूया. एक सिनेमा तुमचा येतोय आणि प्रेक्षकांसाठी तो येतो. तुम्ही आताच म्हटलं की आपण सगळ्यांसाठी सिनेमा केला पाहिजे, मग तो एक प्रेक्षक असेल किंवा हजार. त्या सिनेमाबद्दल काय सांगाल? कारण एक वेगळा विषय तुम्ही घेऊन प्रेक्षकांसमोर येत आहे.
हा, निशांत दापसे नावाचा एक नवीन दिग्दर्शक आहे आणि त्याच्या डोक्यातली कल्पना आहे आणि तो बऱ्याच दिवसापासून त्याच्यावर रिसर्च करत होता की असं काहीतरी लिहायला पाहिजे, आणि त्यांनी लिहून आणलं तेव्हा ते फार चांगलं होतं, म्हणजे फार रुजू होतं.
बरोबर,
आणि मग त्यांनी कलावंताची म्हणजे त्याच्यामध्ये चिन्मय उदगीरकर आहे, आपला गौरव मोरे, प्रवीण डाळिंबकर, ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. Exactly.
आणि एक चळवळ कशी उभी राहते आणि हळूहळू म्हणजे स्वार्थाचे त्याला मुंगळे लागतात आणि मग ती कशी कशी कोसळते आणि त्यातनं कशी हो काय म्हणतात की होरपळ होऊन जाते त्या माणसाची की दिशाच कळत नाही. आता अशा लेवलला आपण ठरवलं होतं की एखादी गोष्ट करायची आणि त्यानंतर वादविवाद होतात, वैयक्तिक स्वार्थमध्ये येतात आणि मग काही घडत नाही आणि मग वाताहत होते.
Exactly.
ते वाताहत त्या तरुणाईची ती कथा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की बासरीवाले, हार्मोनियमवाले, गायक हे रोज रियाज करतात, Nut काय रियाज करतात.
Very true.
<laughs> मी असं म्हणतो की एक नाटक बाजूला तुमचं चालू पाहिजे आणि मग तुम्हाला तुमच्या आवडीचा सिनेमा करता येतो. म्हणजे किंवा तिकडनं तुम्हाला एक अर्थकारण तिकडनं होत असतं आणि Stability आली की माणूस निवडून निवडून सिनेमे करतो.
Right.
तर मला वाटतं की मी सिनेमात काम करण्यासाठीच या इंडस्ट्रीमध्ये आलो आणि मला सिनेमा आवडतो.
Very true.
आणि नाटक हे आतमध्ये रुजलेलं बीजच आहे ते.
Right.
आणि जरी असलं तरी नाटकातही मी तेच करतो, सिनेमात तेच करतो, फक्त माध्यमाचा थोडा फरक असतो. ते माध्यमाचा स्विच देऊन ते नाटाला जमलं पाहिजे. म्हणजे तेच डायलॉग सिनेमात वेगळ्या इंटेन्सिटीने बोलावं लागतं, नाटकात वेगळ्या निभाव.
Right.
तो हळूहळू कलावंताला अनुभवाने तो स्विच येतो, त्याला आपण माध्यम भान असं म्हणूया.
Right. खरंय. आपण असे दिसतो आणि आपण इकडे कलाकार म्हणून आलो. मनोज वाजपेयी सुंदर हे वाक्य म्हटलेलं की जेव्हा बँडेड क्वीनमध्ये त्यांना घेतलं तेव्हा शेखर कपूरने त्यांना पहिलंच सांगितलेलं की तुम हिरो मटेरियल नाही हो.
हो. <laughs>
पण तो जमाना आता बदलला आहे. तुम्हाला किती बरं वाटतंय की आता कलाकाराला त्याच्या रूपाने नाही तर त्याच्या कामातून ओळखलं जातं. मी काय टेबलवर आणतोय ह्याचा उल्लेख जास्त होतो दॅन what I look.
हो. Yes yes.
हे जास्त प्राऊड मुवमेंट आहे का आणि it is a well to do in this time असं वाटतं का? कारण नवीन दिग्दर्शकांना चांगले दिसणारे नट नको, चांगले काम करणारे नट हवेत. हे किती प्राऊड वाटतं तुम्हाला ही गोष्ट?
ही चांगली, फार उजवी आहे ही ना एक म्हणजे एक वेगळीच सकाळ आहे बऱ्याच लोकांसाठी.
Right.
तुम्हाला एक गंमत सांगतो की माणूस चांगलं काम करायला लागला, माणूस चांगलं काम करायला लागला, आणखीन चांगलं काम करायला लागला, प्रसिद्ध व्हायला लागला, तो आपोआप चांगला दिसायला लागतो.
Exactly.
जसं आपण म्हणतो ना की तुमचा बँक बॅलन्स तुमच्या चेहऱ्यावर दिसतो, वाढलेलाही दिसतो आणि कमी झालेलाही दिसतो. <laughs> तसं आहे.
So
त्यांनी म्हणजे चांगलं काम करणारा माणूस नंतर तुम्हाला आवडायला लागतो. म्हणजे तेच मनोज वाजपेयी नंतर लोकांना आवडायला लागतो.
exactly.
तर ते चांगलं काम केलं की तुम्ही बसता, एकच गोष्ट वारंवार वारंवार उत्तम उत्तम तुम्ही करत गेलात की ते वेगळं सौंदर्य. म्हणजे ते जे लौकिक अर्थानं सौंदर्य जे म्हणतात ना की चांगलं नाक, डोळे, जोळे, दंड बिंड असं काही नाही, ते अभिनय तुम्हाला देखणं बनवतो.
Right.
फार चांगली गोष्ट आहे ती. मला वाटतं ह्या सगळ्यांची सुरुवात ओमपुरींनी केलेली आहे. कोणी म्हटलं असतं की हा ओमपुरी, हे ओमपुरी हा माणूस असा दिसणारा, हा उद्या एक महत्त्वाचं पान होणार आहे सिनेमाच्या इतिहासातलं, कोणाला नव्हतं माहिती आहे, झालं ते.
Exactly.
आणि मग मनोज वाजपेयींनी काय, मग नवाजने काय, याच्यावर शिक्कामोर्तबच करून दाखवलं की चांगली शरीरयष्टी आणि चांगले दंड आणि हे काही नाही, हे बघा माझं ताट कसं सजवलं आहे. टिनंट म्हटलं की पुन्हा गाडी इथेच लावायची नाही, गाडी तिथेच लावायची नाही, हे असंच करायचं नाही.
Right.
त्याच्यामुळे ते जिथं आपलं घर आहे, तिथं आपण ज्या शहरामध्ये आपण पायी फिरलो होतो त्याच शहरामध्ये आपण गाडीने फिरतो, तर आपण बघतो की स्थित्यंतर कसं होत जातं.
Right.
तर आपण नाही म्हणतो ना की ज्या भूमीने तुम्हाला दिलं त्याची आपण कायम जाण ठेवायला पाहिजे. त्याची मुंबई आपल्यासाठी आहे.
तुम्ही आताच म्हटलं की ज्या भूमीने दिलं स्थित्यंतरण झाली, तसे स्थित्यंतरण मालिका क्षेत्रात पण झाली सर.
हां. हो हो
म्हणजे जेव्हा तुम्ही शूट करत असाल तेव्हाचे चित्र वेगळं होतं आणि आज जमीन आसमानाचा फरक तुम्हाला सुद्धा दिसून येतो.
हो हो.
आज तेव्हाचं कंटेंट आणि आताचं कंटेंटमध्ये पण फरक जाणून येतो.
या बदलाकडे कसं काय बघता हो तुम्ही टेलिव्हिजनच्या?
आता टेलिव्हिजन खूप फास्ट झालं आहे. पूर्वी महत्त्वाचं काय, 2-3 महत्त्वाचे चॅनल होती.
एक्झॅक्ट.
सुरुवातीला अगदी एकच होतं,
एकच होतं अर्थात, हो.
आपलं सह्याद्री.
अल्फा वगैरे, Sahyadri Alpha.
हां, नंतर मग ते हळूहळू चॅनल आले, नंतर काम फास्ट वाढलं. तसं खूप नटांना काम मिळेल त्याच्यामुळं अर्थात. पण तेव्हा एक सिरियल लागली तर लोक त्यावेळेला येऊन बसायचे, म्हणजे डोळ्यात प्राण आणून सगळेजण बघणार ते सिरियल.
Exactly.
आता काम वाटतं, काम फास्ट करायला लागलं की मग उरका उरका उरका, आणि ते उरकायच्या नादात काम खराब.
Right.
<laughs> असं सगळ्यांचं की की खतम करो, हां हां खतम करो खतम करो खतम करो टाईप्स आहे ना, आज एवढं संपवायचं आहे, आज एवढं संपवायचं आहे.
Exactly. जो सावकाशपणा होता.
आणि मग अचानक महा एपिसोड वगैरे असं काही आलं की डबल <laughs> आणि तो <laughs> की असं
<laughs> हा पूर्ण आठवड्याचा एक एपिसोड. <laughs> कुठली सिनेमा अजून करण्याची तुम्हाला इच्छा आहे हो? म्हणजे प्रामाणिक इच्छा, मला असं काहीतरी सिनेमा करायचं आहे, या लोकांसाठी करायचं आहे किंवा असा विषय करायचा आहे किंवा हे कॅरेक्टर करायचं आहे जे मला प्रचंड करायची इच्छा आहे तुम्हाला.
नाही, नाही, माणसांच्या गोष्टी करायला पाहिजे. आपण हिरोंच्या गोष्टी करतो, हिरोंचे सिनेमे लिहितो आपण, मग तो असा येईल, इथून गाडीवरून उडी मारून येईल वगैरे. आता लहान लहान लेकराला कळतं सगळं खोटे म्हणून.
एक्झॅक्टली. <laughs> वा.
<laughs> हां, त्यांनी टर्मिनेटर वगैरे सगळं बघितलेलं आहे, त्यांना यांच्यासाठी काहीच नाही आहे.
एक्झॅक्टली.
त्यांनी रोहित शेट्टीचं पिक्चर बघितलं, त्यांना माहिती आहे सगळं खोटं असतं, बघायला बरं वाटतं, पण हे असं काय शक्य आहे.
Right.
तर माणसांच्या गोष्टी पाहिजेत, त्यांचं जगणं कुणीच बघितलेलं नाही, त्यांचं असणं याला काही महत्त्व आहे की नाही त्यांनाही माहीत नाही. म्हणजे आपण जर म्हणलं की आपण जसं म्हणलं की फॅन्टसीच्या बाबतीत की 15-20 वर्षापूर्वी कुणी म्हटलं असतं की डुक्कर पकडणारा मुलगा हा सिनेमाचा हिरो आहे, तर लोक हसले असते किंवा हसले असतीलही तेव्हा.
Right. Exactly.
पण आज एक महत्त्वाचा सिनेमा आहे की नाही? तर तसं आहे की आणि पूर्वी कादंबरीवरनं सिनेमा व्हायचे, आता सिनेमावरनं कादंबरी होण्याची वेळ आली.
Right.
त्यामुळे काही काही दिग्दर्शक फार छान लिहित आहेत, नव्याने लिहित आहेत, नवा अप्रोच येतात, लांब दूरचं असं कुणीच पाहिलेलं नाही अशी पात्र, अशी माणसं, अशा गोष्टी ते आणतात.
Right. Right.
त्यामुळे ते फार नवं लक्षण आहे.
आणि गावागावातल्या गोष्टी येतात.
त्या आणि गावागावातल्या गोष्टी खरं. त्यामुळे अशा सिनेमाचा भाग व्हायला आपल्याला फार आवडतं. नाही तर काय, सासू आला फजिती झाली आणि नवरदेव गायब झाला वगैरे, हे काय सिनेमे.
ते आहेच आपल्याकडे. राईट. सिनेमे नाही आहेत आता. आणि आता बस करायचे सिनेमे म्हणजे.
नाही म्हणजे तो एक वेगळा वर्ग आहे. मी असं म्हणत नाही की ती मला, पण सतत सतत कसं असेल मनोरंजन बरं. तुम्हाला मी सांगतो की पुण्यामध्ये जेव्हा Pune फेस्टिवल होतो तर तिथली जी वयस्कर मंडळी आहेत त्यांची सांस्कृतिक भूक एवढी स्ट्रॉंग आहे, ते टिक करून ठेवतात वेळापत्रकावर, हा बघायचा आहे, हा बघायचा आहे, हा बघायचा आहे, हा बघायचा आहे, हा बघायचा आहे.
राईट. हो. Very true.
तर इथे ती सांस्कृतिक भूक आहे आणि ती इथे संपते. आणि त्यांना माहिती आहे ते ते जाणार नाहीत नवरदेव हरवला किंवा असं बघायला किंवा म्हणजे मी उदाहरणार्थ म्हणतो, कोणावर आपला काय रोष राग नाही आहे.
बरोबर आहे. हो. राईट.
मी म्हणतो की सिनेमाची जी ही बाजू आहे, कलात्मक बाजू, आर्ट हाऊस सिनेमा आपण ज्याला म्हणतो किंवा पॅरल सिनेमा आपण म्हणतो, ती आपली सिनेमाची आवड आहे.
राईट.
एक्झॅक्टली. आणि तो तुम्हाला करता यावा त्यापेक्षा हा शेवटचा प्रश्न आहे सर, आणि मी कलाकारचा कॉपी पेस्ट प्रश्न आहे, तुम्ही सगळ्या कलाकारांना विचारतो की कलाकार म्हटल्यानंतर कोणाला कोणाला आपण इन्स्पायर करत असतो, कोणाकोणाला आपण इन्स्पिरेशन घेत असतो आपल्या प्रवासामध्ये.
हां.
जर मी तुम्हाला एक संधी दिली की या सीटवर तुम्हाला कोणाला तरी बसवायचं आहे आणि तुम्हाला त्यांच्यासोबत निखळ गप्पा मारायच्या आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत काम केलं असो नसो, त्यांना भेटण्याची इच्छा असो नसो, पण तुम्हाला निखळ गप्पा मारून त्यांच्यासोबत ड्रायव्हर जायचं आहे, ती व्यक्ती कोण असेल आणि का?
<laughs> हां. आता ते हयात नाही आहेत, पण ते असतं तर बरं झालं असतं.
हां
It is Mister Dilip Kumar.
हा, क्या बात, क्या बात.
<laughs> कारण रिअलिस्टिक ॲक्टिंगचा थोड पहिली जी पायरी आहे ना, त्या माणसाने इंट्रोड्यूस केली.
हा हा.
म्हणजे आपण आज साधा जरी फरक सांगायचा झाला तरी अनारकसा कुठला सिनेमा, अनारकलीच ना, अनारकलीच नाही, अनारकली नाही, कुठं Mughal Azam, हा Mughal आझममध्ये पृथ्वीराज कपूर सलीम हे वगैरे असं बोलतात ना, पण त्याच्यासमोर दिलीप कुमार, मैं क्या कहना चाहता हूँ आप पहली मेरी बात.
Mughal-e-Azam. Right right. Very true, very true. हा अंदाज मला आज पण अर्धा डायरेक्ट टच हो.
<laughs> आता त्यांनी जी पहिले इंट्रोड्यूस करून दिलं की बाबा असंही बोलू शकतो माणूस, दरवेळेस आरडा, हा हे असं पण आहे, सलीम सलीम आरडाओरडा सुरू करायचा दोघांनी म्हणून.
व्हेरी ट्रू. हा अभिनय, right,
पण तोही एक सिनेमाचा काळ होता.
exactly,
पण त्याला हळूहळू माणसात आणायचं काम, म्हणजे काय एकदम मेलो करायचं काम, त्याला खरं ट्रू करायचं काम, ते पहिली जी आहे ना ती तार आहे ती पहिली, ती दिलीप कुमार साहेबांनी छेडलेली.
right, right. Wow,
मग त्याचीच नंतर आणखीन खूप चांगलं होत गेलं. मिस्टर बच्चन आले नंतर, मग तर फौजच आली, मग मनोज वाजपेयी वगैरे सगळी मंडळी आली, ज्यांनी ते एकदम खरे खरे केले. मग तुला अनुराग Kashyap सारखी माणसं जॉईन झाली वगैरे, सगळं घडत गेलं.
right,
त्यामुळं तो माणसांच्या सिनेमाचा तो कारवा आहे तो.
exactly. He is the main pioneer.
नाही नाही, दिलीप कुमार म्हणजे ते कधीच शक्य नाही, पण असं वाटतं की तुम्ही कसं काय केलं तेव्हा, तुम्हाला कोणी नाही म्हटलं नाही का, असं होतं.
Exactly. पण खऱ्या अर्थानं खूप खूप धन्यवाद आमचे गप्पा मारल्याबद्दल आणि खूप भारी वाटलं आज तुमच्याशी गप्पा मारून. आणि या मुमेंटला खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की तुम्हाला जे सिनेमा आवडतात ते तुम्ही करा. आणि मला खरं असं वाटतं की आजचा सिनेमा, आजच्या माणसाचा सिनेमा हा निर्माण झाला पाहिजे आणि तुमच्याकडून होईल. खूप खूप धन्यवाद. Thank you so much, thank you so much, thank you sir.
Yes yes, my pleasure.
ते एक प्रश्न राहिलं, ते चष्मा नेहमी इकडे असतो का? <laughs> हे कधीपासून सुरू झालं चष्मा नेहमी इकडे असतो?
<laughs> नाही नाही, ते काय ठेवायचा नव्हता तिथे, पण माझे बरेचसे सिनेमे असं इथे ठेवला की इथेच विसरून जायचो मी, किंवा असं बाजूला ठेवला तर माझाच हात त्याच्यावर पडायचा वगैरे, तर आणि मग राहून जायचा, विसरून जायचो.
<laughs> हां, राईट, बरोबर,
आणि मग मी म्हटलं इथे ठेवून, मग ते असं म्हटलं की गळ्यात टाकू, ते दोरी आली होती ना ते, तर म्हटलं ते नको, ते फार ना जास्तच बुद्धीची वर्गातलं असं वाटतं की काय स्वतःला शहाणा समजतो वाटतं, म्हटलं आपण इथे ठेवूया.
राईट राईट राईट. हो हो, very true, very true,
आणि मग तो वाचायला लागतोच लागतो मला, पण नंतर ते सवयच होऊन गेली ते आता, म्हणजे माझं
right right right. पण तुम्हाला म्हणून तुमच्या अनेक इंटरव्ह्यूमध्ये मी असाच चष्मा ठेवला, <laughs> सवयीचा भाग झाला.
सगळ्यात काय माहिती कसं काय होऊन गेलं, त्याच्यासोबत विनोदही होतात बरेच.
Exactly. <laughs> But thank you so much and hope you like it.
<laughs>
Thank you, thank you, thank you so much, thank you.
Yes yes yes.